नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बीड आवक आली आहे 88 क्विंटल, किमान दर 4450 रुपये, कमाल दर 4650 रुपये, सर्वसाधारण दर 4588 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती पैठण आवक आली 7 क्विंटल, किमान दर 4131 रुपये, कमाल दर 4131 रुपये, सर्वसाधारण दर 4131 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी आवक आली 298 क्विंटल, किमान दर 2800 रुपये, कमाल दर 4626 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती निलंगा आवक आली 301 क्विंटल, किमान दर 4300 रुपये, कमाल दर 4680 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन.